नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा सत्तावीस सप्टेंबर प्रोमोमध्ये चारूला भुवनेश्वरीच्या रूपात बघून आता सगळ्यांनाच संशय येतो. खास करून दुर्गी तर त्याचा पाठलागच करते. ती आजीला म्हणते, मोठे मालक आणि ती चारूबाई नवरा बायको असून एका खोलीत राहेना, म्हणजे कुठेतरी पाणी मुरतंय, याचा शोध मला लावायला लागणार. आता आजी पण दुर्गीच्या बोलण्यावर विचार करते. इकडे अक्षराला पण हाच प्रश्न पडतो. ती आता चारुसकडे जाते आणि म्हणते, बाबा कसे आहात तुम्ही? तो म्हणतो, अक्षरा कसं असणार, माझं तर डोकंच चालत नाही आहे. मी अधिपतीला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, अगदी वेगवेगळ्या पद्धतीने स्वतःचं उदाहरण दिलं, पण तो ऐकायलाच तयार नाही. अक्षरा म्हणते, बाबा ते ठीक आहे, पण मला एक शंका आहे. तो म्हणतो, हा अक्षरा बोल ना. ती म्हणते, आई इतके दिवस झाले तरी तुमच्या खोलीत येत नाही, म्हणजे तुमच्या खोलीत यायला काही हरकत आहे का त्यांना? आता अक्षरा हाच प्रश्न चारूला पण विचारते. चारू म्हणते, आमचं नातं पूर्वीसारखं राहिलं की नाही आणि इतक्या वर्षाच्या गॅपनंतर ते पुन्हा जुळेल की नाही त्याबद्दलही मला शंका वाटते. हे ऐकून आता अक्षराला तिच्यावर संशय येतो, कारण चारू आज भुवनेश्वरीला नाकारत असतो तो चारूमुळे. आणि आता भुवनेश्वरी डाव खेळते, ती चारूच्या रूपात येऊन चारूसला नाकारून त्याला पूर्ण तोडण्याचा प्रयत्न करते. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.